डोहाळ जेवण आटपून घरी परतताना थांबलेल्या दोन कारला टेम्पोने पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात कारमधील तीन वर्षीय चिमुकल्याचा पंढरपूर येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर या जखमी दहा जणांवर पंढरपूर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांच्यापैकी तीन महिलांची प्रकृती गंभीर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. हा अपघात बुधवारी रात्री दहा वाजून वीस मिनिटांच्या सुमारास सांगोला-महूद रोडवर माणिक पाटील यांच्या घरासमोर घडलाय. रियांश सागर वनमाने, वय तीन, राहणार गोरेगाव, मुंबई असं मृत चिमुकल्याचं नाव आहे. राजेंद्र तुकाराम केसकर, उर्मिला सागर वनमाने, सोनाली दादा भानवसे, ललिता विलास केसकर, अथर्व दादा भानवसे, विनायक भारत लवटे, विमल भारत लवटे, नंदाबाई दिलीप बंडगर, पूजा राहुल ढोले, वैशाली नेताजी लवटे, सर्व राहणार महूद केसकर वस्ती असे जखमींचे नाव आहे. याबाबत नेताजी मधुकर लवटे यांनी फिर्याद दिली असून पोलिसांनी टेम्पो चालक सागर अरुण खरात, राहणार चेंबूर, मुंबई याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी नेताजी लवटे यांची पुतणी वर्षा रोहन जानकर हिचा बुधवारी सायंकाळी सहाच्या सुमारास डोहाळ जेवणाचा कार्यक्रम होता. त्या चिमुकल्यासह सारेजण दोन कारमधून वाकी शिवणे येथे गेले होते. डोहाळ जेवण आटपून रात्री दहाच्या सुमारास एम एच पंचेचाळीस ए दोन हजार पंच्याण्णव व एम एच पंचेचाळीस ए डी एकतीस झिरो पाच या दोन कारमधून सर्वजण वाकीकडून महूद रोडने केसरवाडीकडे निघालेले होते. वाटेत दोन्ही कार माणिक पाटील यांच्या घरासमोर रोडवर रस्त्याच्या बाजूला थांबवलेल्या होत्या. दरम्यान सांगोल्याहून जाणारे एम एच शून्य तीन ई जी शून्य पाचशे पंच्याहत्तर या टेम्पोची कारला एम एच पंचेचाळीस ए डी एकतीस शून्य पाच पाठीमागून जोराची धडक बसली. ही कार पुढे थांबलेल्या एम एच पंचेचाळीस ए दोन हजार पंच्याण्णव कारला धडकली. दोन्ही कार पुढे पन्नास फूट फरफटत गेल्या.